सर्व आंबेडकर प्रेमी तसेच बौद्ध उपासक उपासिका, आज या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. या ठिकाणी त्याचबरोबर यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणच्या त्यांच्या हस्ते पूज्य भिक्खू संघाचं
समोरच्या बाजूला सरका, समोरच्या बाजूला सरका, बाजूला सरका अशी.
हॅलो हॅलो या ठिकाणी हॅलो हॅलो तमाम आंबेडकर प्रेमी बौद्ध उपासक बंधू भगिनींना
भारतीय संविधानाचे शिल्पकार युगप्रवर्तक बाबासाहेब आंबेडकर आज ह्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या पंच्याहत्तर फुटाच्या जागेचं पूजन भिक्खू संघाच्या वतीने आज झालं. त्या प्रसंगी त्या व्यासपीठावर जमलेले जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय दिलीप देशमुख मालक, खरोखर आनंद वाटतो. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की शंकरभैयाच्या माध्यमातून गेली चार वर्षापूर्वी त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांची या प्रतिकृती ह्या ठिकाणी उभा करण्यात आली होती आणि आम्ही एक तो बाबासाहेब दाखवण्याचा प्रयत्न केला, आपल्याला बाबासाहेब विचार दाखवण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केला. माझ्या मुलाचा एवढाच प्रयत्न होता की आपल्याला बाबासाहेब कळावे, आपल्या बाबासाहेबांपासून प्रेरणा मिळावी, म्हणून माझ्या मुलानं स्टॅच्यू ऑफ नॉलेज त्या ठिकाणी त्याची मूर्ती प्रतिस्थापना त्या ठिकाणी केली होती. त्यावेळेस आदरणीय त्याच्याबरोबर त्याचे मित्र होते, आताचे मित्र आहेत ते गायकवाड साहेब असतील, आता आदरणीय लांडगेजी असतील, त्या सगळ्या मुलांनी त्या काळामध्ये त्यांना साथ दिली आणि त्या ठिकाणी प्रतिकृती उभारली. आपल्या समाजातून आपल्याकडनं मला मागणी आली की खासदार साहेब असाच पंच्याहत्तर फुटाचा आपला पुतळा त्या ठिकाणी उभा करावा, जोपर्यंत तुम्ही पुतळा उभा करू दे करत नाही तोपर्यंत पंच्याहत्तर फुटाची मूर्ती आम्ही तुम्हाला काढू देणार नाही. जेव्हा तुम्ही मला वचन घातलं तेव्हा माझ्या खरोखर म्हणजे काय करावं ते कळत नव्हतं. आम्ही फक्त एक महिन्याची मुदत घेतली होती, परंतु काही लोकांनी बरीच माझ्यावर टीका केली, टिप्पणी केली, पुतळा असा झाला तसा झाला, लोकांनी खूप त्रास दिला. म्हटलं एक वचन घेतलं की आम्ही पुतळा काढू देणार नाही. मी त्यांना क्षमा मागितली. आम्ही घेतलं होतं फक्त एक दोन महिन्याची मुदत, परंतु तो पुतळा झाकूनला झाकला गेला. तो झाकला गेल्यानंतर अनेक लोकांनी त्याच्यावर टीका केल्या, टिप्पण्या केल्या. मला त्याच्या खोलवर जायचं नाही, परंतु माझ्या मुलाचं स्वप्न होतं की पप्पा अपन तो किए थे दो महीने के लिए, लेकिन जनता की मांग है, हमारे समाज की मांग है कि यहाँ पे पचहत्तर फीट का स्टैचू खड़ा रहना चाहिए, बाबा साहब की मूर्ति यहाँ पे खड़ा रहना चाहिए. मैं बोला बेटा ये क्यों कर रहे हैं बेटा, ये बात कहने में बहुत अच्छी लगती है, बनाने में बहुत अच्छा लगता है, बोलने से बहुत अच्छा लगता है, लेकिन करने में बहुत तकलीफ होती है बेटा. जब ये बाबा साहब बोले तो एक जीव सब लोगों के आपका प्राण, जीव का प्राण असतो, म्हणून मी त्यावेळेस ठाम मांडलं. त्यावेळेस माझ्या मुलाचं स्वप्न साकार होण्यासाठी त्या ठिकाणी मी एक वचन घेतलं. त्या ठिकाणी तुमच्या सगळ्याच्या विचाराचा विचार केला आणि जोपर्यंत ह्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पंच्याहत्तर फुटाचा पुतळा होणार नाही तोपर्यंत मी जिल्ह्याचा खासदार म्हणून ह्या ठिकाणी त्यावेळेस वचन घेतलं होतं की पंच्याहत्तर फुटाचा पुतळा जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत मी थंड बसणार नाही. आज तो दिवस, आज दिवस उघडला. गेल्या महिन्यामध्ये इथली आठ शिथिल झाली. अनेक अडचणी आल्या मित्रांनो, अनेक अडचणी घालण्याचा प्रयत्न केला लोकांनी, परंतु ते त्याला मान्य होतं. आणि योग्य वेळी त्या मला ती त्या माणसाची बुद्धी दिली, त्याने ती हाट आठ शिथिल केली आणि त्या आठ शिथिल केल्यानंतर मला आज भूमिपूजनाचा सोहळा या ठिकाणी साजरा करण्यात मला मान मिळाला. हे स्वप्न तुमचं होतं, हे स्वप्न सगळ्या माझ्या भीम बांधवाचं होतं, माझ्या भीम मातेचं होतं. बाबासाहेबांचा पुतळाच का करायचा हा प्रश्न होता की बा बाबासाहेबांच्या पुतळ्यापासून आपल्याला काय मिळणार आहे? तर बाबासाहेब पुतळ्यापासून काय मिळतं? तर बाबासाहेबांच्या पुतळ्यापासून आपल्याला प्रेरणा मिळते, आपल्या मधात अंगामध्ये प्रेरणा मिळते. बाबासाहेबांना पाहिल्यानंतर जीव की प्राण असतो आपला बाबासाहेब. ज्या बाबासाहेबांना अंधारामधून आपला उजेडात आणलं, ज्या बाबासाहेबांमधून बाबासाहेबांमुळं आपण आज ह्या ठिकाणी उभारलो, आज शिकलो सवरलो, ह्या कपड्यावर आलो, आणि ज्या बाबासाहेबांमुळं आज मी ह्या देशाचा संविधानामुळं ह्या देशाचा मी खासदार झालो.
मी कधी झालो असतो का सर? मी खासदार झालो असतो का? आमचे जिल्हाध्यक्ष झाले नसते, बाबाचं संविधान नसतं तर तुम्ही जिल्हा अध्यक्ष झाले नसते, काळे साहेब तुम्ही जिल्हा अध्यक्ष झाले नसते, इथले आमदार खासदार जे आज सगळे व्यासपीठावर बसलेत. मी माझी मी तुम्हाला सांगतो की तुम्ही जे हा व्यासपीठावर आहात फक्त बाबासाहेबांच्या संविधानामुळे तुम्ही त्या व्यासपीठावर आहात. ही कुणाची किमया आहे? हे, हे डॉक्टर बाबासाहेबांची किमया आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेबांचा पंच्याहत्तर फुटाचा पुतळा या ठिकाणी झाला पाहिजे, त्याची प्रेरणा घेतली पाहिजे, त्याच्यापासून शिकलं पाहिजे, या सवरलं पाहिजे आपल्या लोकांनी. म्हणून डॉक्टर बाबासाहेबांचा पुतळा ह्या ठिकाणी उभा करायचा आपल्याला, त्याच्यापासून प्रेरणा पुढच्या, पुढच्या पिढीने घेतली पाहिजे. मी जिल्ह्याचं अनेक काम करत असताना अनेक कामं केली. एक जिल्ह्याची आपली परंपरा आहे, आपल्या जिल्ह्याची एक परंपरा आहे. ह्या जिल्ह्याला चांगले चांगले पुढारी मिळाले, चांगले चांगले नेते मिळाले. आदरणीय त्या काळामध्ये आदरणीय चाकूरकर साहेब असतील, आदरणीय विलासराव साहेब असतील, त्या काळातले आदरणीय जे जे खासदार असतील त्या ठिकाणी त्या लातूर शहराची एक मान उंचवण्याचा प्रयत्न केला. तो मान मलाही त्याची प्रेरणा घेऊन, आदरणीय चाकूरकर साहेबांची प्रेरणा घेऊन, आदरणीय विलासराव साहेबांची प्रेरणा घेऊन त्या लातूरची सेवा करायची, त्या लातूरसाठी एखादं वेगळं करायचं, म्हणून हा माणूस मी या ठिकाणी केला. मित्रांनो, मी कधी जातपात मानली नाही, कधी कुणावर अन्याय केला नाही, कधी कुणाची घरी आल्यानंतर लाशा लाशा माणसापर्यंत मी जाण्याचा प्रयत्न केला, लाशा लाशा माणसापर्यंत त्याचं दुःख जाणण्याचा मी प्रयत्न केला. मला फक्त काही नव्हतं या समाजाचं काहीतरी पाहून, तुमची पीडा पाहून मी एक छान प्रकारे छान प्रकारे आदरणीय व्यासपीठाला मी सांगू इच्छितो ताई की मी खूप माझ्याकडे खूप काही असताना मी सुटापटावरचा होतो. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुटापटात होते तसा मी सुटबुटावर राहत होतो. जे ज्या म्हणतात ना, ज्या गाड्या आदरणीय आपले मोठमोठे लोक घेऊन फिरतात त्या गाड्या माझ्याकडे आहेत, पण मी कधी घमंड नाही केली, कधी मला माज नाही चढला. जे आमच्या देशाचे प्रधानमंत्री ज्या गाडीमध्ये बसून फिरतात ती गाडी माझ्याकडे पण आहे, पण मी कधी तुम्हाला सांगितलं नाही माझ्याकडे काय आहे. आज तुमच्यासाठी तुमच्यासाठी त्या कपड्यावर आहे.
हे तुमच्यावर, तुमच्यासाठी, हे तुमच्यासाठी तुमची जी दयनीय अवस्था आहे. मी पण आज कोट जॅकेट घालून फिरलो असतो, परंतु नाही. तुमच्या जागा जोपर्यंत तुमच्या अंगावर जॅकेट कोट येत नाही तोपर्यंत मी जिल्ह्याचा जोपर्यंत खासदार असेल तोपर्यंत मी जॅकेट घालणार नाही. वचन घेतलं होतं गेल्या पाच वर्षापूर्वी, पण आजही सांगतो उद्या काय होईल मला माहिती नाही, पण मी जास्तीत जास्त बेस्ट बेस्ट देण्याचा प्रयत्न करेन. मला पुढे उद्या काय होणार आहे मला माहिती नाही, परंतु मी आज ह्या व्यासपीठावर सांगू इच्छितो, जो कोणी येईल त्याचे मी स्वागत करायला तयार आहे, परंतु मला तुमच्या सगळ्यांची नाळ बुडलेली, तुम्हा सगळ्यांची माझी नाळ बुडलेली आहे, तुम्हा सगळ्यांचं दुःख माझ्या ओटीत घेतलेलं आहे. मी तुमच्यासाठी या ठिकाणी माझ्या मुलाची इच्छा आहे की पप्पा इनके लिए कुछ करो. माझा मुलगा सांगत असता, ये गरीब के गरीब लोगों के लिए कुछ करो, म्हणून तुमच्यासाठी ह्या ठिकाणी आहे. आज ह्या रात्रंदिवस या ठिकाणी फिरतो तुमच्यासाठी, सगळ्या गोरगरीब पीडितासाठी, जे जे समाजातले गोरगरीब पीडित आहेत सगळ्या समाजासाठी मी पुढे काम करून जर संधी मिळाली, आदरणीय मोदी साहेबांच्या काळामध्ये जर मला संधी मिळाली तर कुठलंही काम पुढच्या पाच वर्षामध्ये, ताई मी कुठलंही अध्यक्ष मी तुम्हाला सांगतो, कुठलंही काम आपल्या गोरगरिबाला, ह्या जनतेला, या छोट्या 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 जनतेला न्याय मिळवून देण्याचं मी काम केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि माझे दोन शब्द पुढे लय भाषणं करायचे आपल्याला, पुढे खूप मोठे मोठे भाषणं करायचे. हे आता आपण खरं म्हणजे गाणे ऐकायला आलात, मला ते भान आहे. आणि आदरणीय आमची काय ताईचं नाव आपल्या सीमा पाटील ताई, एवढं सुंदर असं तिचं वक्तव्य असं, तिचं गायन असतं, आपण नक्की बघाल. माझ्यापेक्षा ती बाबासाहेब चांगल्या प्रकारे सांगेल आणि बाबासाहेब विचार तुमच्यापर्यंत सांगेल, तुम्हाला त्याची शाश्वती आहे. आणि माझं जे काय वा-, वाढत चाललेलं भाषण मी थांबवतो थोड्या काळापुरतं, कारण उद्या पुतळा उभारल्यानंतर भाषण काय करायचं त्यावेळेस हा प्रश्न आहे. माहित नाही उद्याला कोण देशाचा प्रधानमंत्री पण ह्या ठिकाणी येऊ शकेल, उद्याचा मुख्यमंत्री पण उद्याला ह्या ठिकाणी येऊ शकेल. मी त्याचं बल आज एक विचार अभि एक विचार डोक्यामध्ये आहे, त्या ठिकाणी माझा मानण्याचा आणण्याचा मानस राहील, एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं त्या ठिकाणी जे मूर्तीचं ज्या ठिकाणी उभारल त्याचं अनावरण माझ्या माहितीप्रमाणे देशाचे प्रधानमंत्री, देशाचे राष्ट्रपती, देशाचे मुख्यमंत्री हा नक्की करतील, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भीम, जय भीम.
करणीय अनुत्तरा पुय्यं गेतं लोकसाति संघं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। वन्दामि ते तेयं सब्बं सवठाने सोपचेरितं वा सब्बारि विधेयक त्वतो सभयतं सत्ता वन्देतं।
आपल्या सर्वांचं स्वप्न आणि ते आज या ठिकाणी वास्तवात उतरवण्याचं पहिलं पाऊल या ठिकाणी पडलेलं आहे. यानंतर खऱ्या अर्थाने साहेबांनी त्यांचा जीवन परिचय सांगितला, पण ज्यांनी अहोरात्र झटून ही सोनेरी रात्र आपल्या नशिबी आणलेली आहे, शून्यातून ज्यांनी विश्व निर्माण केलेलं आहे, खऱ्या अर्थाने त्यांचं प्राथमिक जीवन.